बीडच्या गेवराई नगरपालिका निवडणुकीत भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराकडून मतदारांना धमकावल्याचा प्रकार पाहायला मिळाला आहे. काही वळवळ केली तर माझे इतके वाईट नाही, एकेकाला झोडपून काढीन. बीडच्या गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीतील गरीब मायक्रो ओबीसी मतदारांना जाहीरपणे दमदाटी करून झोडपून काढण्याची भाषा भाजपा नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ गीता त्रिंबक उर्फ बाळराजे पवार यांच्याकडून केली जाते. गेवराई नगराध्यक्ष पदाच्या भाजपा उमेदवार सौ गीता त्रिंबक उर्फ बाळराजे पवार यांनी प्रचार फेरी दरम्यान दाभाडे गल्ली येथील मायक्रो ओबीसी कुटुंबातील गरीब मतदाराला जाहीररित्या धमकावल्याचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर व्हायरल झालाय. काही वळवळ केली तर माझ्या इतके वाईट नाही, एकेकाला झोडपून काढी, घरकुलाचे दोन्ही हप्ते टाकलेत, बिलकुल विसरायचं नाही, रिकामी वळवळ करायची नाही असे सौ गीता पवार यांच्याकडून मतदारांना धमकावत असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. तो व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर व्हायरल झालाय. पाहूया काय आहे हा व्हिडिओ.
सगळ्यांना मतदान करायचं. हं? घरकुल दिलेले आणि कोण काय गल्ली कुठं सांगायले? एक जरी खालीवर झालं माझ्याशी पंगा आहे मग. मी वरती बोलत तरी खालती धरीत असते, हं? बिलकुल हल्लं कर्तव्य करून मग बोलायला लक्षात ठेवा. आणि जर का वळवळ केली माझ्या इतकं वाईट नीट सांगते. हा? एक एक असे धरून सोडायचे नाही. कर्तव्य केले घरकुल म्हणल्या म्हणले हप्ते दोन्ही टाकलेले, बिलकुल विसरायचं नाही. करा. रिकामी वळवळ नाही करायची तुम्ही.